तांबूल हिरण्यदक्षिणां समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. देवाला एक फुल देऊन द्या. माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी वैकृपमया रूपाय पुष्पाणि गृहाण परमेश्वरम. आता देवाचा आपला अभिषेक करायचा आहे, म्हणून देवावरती पळी पळी पाणी घालत राहायचं. या आता देवाचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक बाकी आहे. गणपती खाली ठेवा ताटलीमध्ये. देवाचा अभिषेक करायचा बाकी राहिलेला आहे. देवावर पळी पळी पाणी टाका. आणि ओम भद्रं करण्ये विष्णुयामदे. ताटलीने आणली का देवाला? देवाचा मग गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आपल्याला. गणपतीवर पाणी टाकायचं आहे. हरे ओम नमस्ते गणपते. ताटलीमध्ये गणपती ठेवलाय का? का खाली ठेवलाय गणपती? ओम नमस्ते गणपते तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं हर्तासि तमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि ऋतं ऋतं मुजमे सत्यं मुजमे अवत्वं माम अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् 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 अवानुजमानमसि श्याम अवपश्चात्तादम अवपुरस्तातादम अवतरातादम अवदक्षिणातादम अवचोर्वातादम अवाधरातादम सर्वतो मां पाहि पाहि समन्तादम तम वान्नतम चिन्मयः स्वमानन्दमम ब्रह्म प्रतित्वं भूमिरापो नरो देवः चत्वारि वाक्पदानि तम गुणत्रयातीतः तम देहत्रयातीतः तम कालत्रयातीतः योगिनो ध्यायन्त्योः नित्यं तं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मस्त्वं गणात परमुच्चार्यः वर्णादिशनन्तरः अनुस्वारः परतरः बिन्दुरुत्तर परतरः गणेश विद्या गणेश गायत्री छन्दः गण गणपतिर्देवताः. ओं गण गणपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकयोगे वरं नमो व्रातपते नमो गणपते नमो परमेश्वर लंबोदरा विघ्नाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमो नमः. ओम सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. त्वं द्यौः शान्तिरन्तरिक्ष शान्ति पृथिवी शान्ति वनस्पतयः शान्तिः शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्ति सर्वं शान्ति शान्तिरेव शान्ति सामा शान्ति. यतो यतः समयसे अभयन्ना गुरुसन्ना गुरुप्रजाभ्यो भयन्ना पशुभ्यः सुशान्तिर्भवतु सुशान्तिर्भवतु. गणपतीला स्वच्छ धुवायचा आणि पानावरती आपण चौरंगामध्ये पान ठेवलंय त्या पानावर ठेवायचा. स्वच्छ धुवून पुसून गणपतीला चौरंगावर पाटावर ठेवायचा. पानावर खाली पान ठेवा, पानाच्या खाली अक्षता घाला, अक्षतेवर गणपती बसवा. खाली पान ठेवा, पानावरती अक्षता घाला, अक्षतेवर गणपती बसवा. बरोबर. गणपतीला काहीतरी वस्त्र, दोरा, नाडा किंवा कच्चं सूत ते व्हायचंय. गणपतीला वस्त्र, दोरा, नाडा, कच्चं सूत काहीतरी देवा. थोडंसं व्हायचं अजून बरोबर बाकी आपल्याला सगळं वाहून द्यायचं नाही, एकदम थोडं थोडं व्हायचं. हरि ओम भवानी सिद्धिविनायक देवता वस्त्र वस्त्रांत प्रत्यक्ष वस्त्र समर्पयामि. यज्ञ पवित्रार्थे प्रत्यक्ष वस्त्र समर्पयामि. यज्ञ पवित्रार्थे यज्ञ पवित्र प्रत्यक्ष यज्ञ पवित्र समर्पयामि. अलंकारार्थे अक्षदान समर्पयामि. आसनार्थे अक्षदान समर्पयामि. थोडं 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 व्हायचं, थोडं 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 व्हायचं, पूर्ण सगळं वाहून द्यायचं नाही. अजून आपली बरीच पूजा बाकी राहते. मग त्या हिशोबाने गणपतीला गंध लावा. श्रीखंड चंदनम दिव्य गंधाढ्य सुमनोहर गणपतीला गंध लावा.